नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपण आज पाहणार आहोत 2025मध्ये कशा कशाचं त्याग करायचं आहे. त्यामध्ये सगळेजण म्हणतात मी खूप बिझी आहे, असं न म्हणता मी खूप इझी आहे असं म्हणणं गरजेचं आहे. जेणेकरून असं म्हटल्यावर जर कोणी कामं सांगेल असं वाटत असेल तर मग त्यांना आज मला हे काम आहे, उद्या हे काम करूयात आपण असं सांगायचं असतं. तर आणखीन एक शब्द, मला वेळ नाही असा शब्द बरेच जण वापरत असतात. पण हा शब्द डॉक्टर ज्यावेळेस पेशंटचं शेवटची वेळ असेल त्यावेळेस डॉक्टर सांगत असतात त्याच्याकडं आता वेळ नाही आहे. पण म्हणून आपण रोज म्हणत असतो माझ्याकडं वेळ नाही, माझ्याकडं वेळ नाही. पण हा शब्द न म्हणता माझ्याकडं भरपूर वेळ आहे असं म्हणायचं असतं, जेणेकरून आपण पॉझिटिव्ह विचारांमधून आपलं पॉझिटिव्ह थिंकिंग सुरू होईल. सुरक्षा कवच द्यायचं असतं एकमेकांना, परिवाराला, फॅमिलीला, जेणेकरून सुरक्षित आहेत माझी फॅमिली असं म्हणायचं असतं. मी सुरक्षित आहे. ज्यांना ज्यांना सुरक्षा कवच आहे, ज्यांच्याविषयी आपल्याला भीती वाटते त्यांना सुरक्षा कवच घालायचं असतं की माझी फॅमिली सुरक्षित आहे. ज्या व्यक्तीबद्दल सुरक्षा कवच घालण्याची गरज आहे त्या व्यक्ती सुरक्षित आहे असं म्हणायचं असतं, जेणेकरून सुरक्षा कवच हे त्यांना हाय एनर्जीचे कंटेंट लावल्याने म्हणून जेवणाच्या आधी असं म्हणायचं असतं की मी शक्तिशाली आत्मा आहे, मला या जेवणातून खूप एनर्जी मिळत आहे आणि मी आरोग्यसंपन्न होत आहे, जेणेकरून माझं वेळेचा सदुपयोग मी करत आहे. अशा पद्धतीने जेवणात चांगले जसं अन्न तसं मन असतं. जे निगेटिव्ह विचार असतात ते न घालता जेवणामध्ये पॉझिटिव्ह विचार घालून आपण जेवण घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा सदुपयोग होईल.
जेवणाचं झालं हे. आणि पूर्ण दिवसामध्ये जे निगेटिव्ह विचार येतात, मी आजारी आहे असं न म्हणता मी हे शब्द फक्त डॉक्टरांना सांगायचा असतो, बाकी दुसरं कोणाला म्हणून आपलं शरीर आजारी बनवायचं नसतं. माउंट आबूमध्ये एक सेंटर आहे, तिथं फक्त मेडिटेशनने शरीराचे ब्लॉकेज दूर केले जातात. त्यामध्ये मेडिटेशनमध्ये हेच तंत्र वापरलं जातं, ज्यामध्ये हाय एनर्जी कंटेंट आपल्याला मिळतात आणि आपलं शरीर आजारी असतं, आपलं मन आजारी नसतं. त्यामुळं आपलं शरीर मन आजार मन जसं मन तसं तन बनतं. त्यामुळं शरीराला मनाने विचारांनी समृद्ध बनवायचं असतं, जेणेकरून आपल्याला निगेटिव्ह विचार आपल्यामध्ये येणार नाहीत. निगेटिव्ह वाक्य बोलायची नसतात, त्याऐवजी पॉझिटिव्ह वाक्य बोलायची. एकदा जरी मनात विचार आला तरी त्यामध्ये 4-5 वेळा पॉझिटिव्ह वाक्यही बोलायची असतात, जेणेकरून प्रत्येक तासामध्ये असं विचार जर आपल्या मनात येत असतील तर आपण लवकरच आपल्याला आवश्यक ते गोष्टी प्राप्त करून घेऊ शकतो. जसं की तुम्हाला कशामध्ये success पाहिजेल असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही तसं म्हणू शकता की मला याच्यामध्ये success मिळत आहे. आणि तुम्ही आजारी असाल, कोणता पार्ट तुमचा जास्त दुखत असेल तर तो व्यवस्थित काम करतो आहे असा विचार करून थॉट करायचा असतो, विचार करायचा असतो, जेणेकरून तुम्हाला त्यामध्ये पॉझिटिव्ह विचार हा प्राप्त होतो आणि तुमचं शरीर चांगलं काम करतो आहे, तो शरीराचा भाग जो दुखत आहे असं विचार करायचा आहे, जेणेकरून तसं होत चालतं. आपण जसं विचार करतो तसंच होत असतं, म्हणून विचार नेहमी पॉझिटिव्ह ठेवायचे असतात, जेणेकरून आपल्याला आरोग्य, धन, संपत्ती, ऐश्वर हे सगळं प्राप्त होईल विचाराच्या माध्यमातून. कधी पूर्वी काही बनवलं तर ते पीठ वगैरे झाकून ठेवायचं, कुणी बघितलं तर म्हणतील एवढंसं पुरेल का? आणि भंडारा गुरुद्वारामध्ये जे अन्न असतं ते देखील झाकून ठेवलं जातं की कोणाची निगेटिव्ह एनर्जी त्यामध्ये पोचू नये, एवढंसं पुरेल का? त्यामुळं ते अन्न झाकून ठेवतात आणि सगळे म्हणतात भरपूर आहे, भरपूर आहे, तसंच ते होत जातं. त्यामुळं गुरुद्वारा आणि प्रसाद कधी कमी पडत नसतो.
पूर्वी बायका पीठ हे झाकून ठेवायच्या आणि त्यामधून एक गोळा तोडून घेऊन भाकरी चपाती बनवायच्या. अशा पद्धतीने ते म्हणायच्या, कुणाला काय भरपूर आहे, भरपूर आहे, जेणेकरून जे कोणी पाहिलं तर त्याच्यात निगेटिव्ह एनर्जी हे पोचवणार नाही की एवढंच आहे, पुरेल का, असं नसतं म्हणायचं. माझ्याकडे भरपूर आहे, भरपूर अन्न आहे, भरपूर पैसा आहे, असं पॉझिटिव्ह विचार करायचा असतो, जेणेकरून तो पैसा आणि अन्न आपल्याला पुरते. कधीही म्हणायचं नसतं की पुरेल का. निगेटिव्ह विचार हे त्यामध्ये घालायचे नसतात, कारण की जसं अन्न खातो आपण तसं मन बनतं. त्यामुळं हे विचार हे मनाला द्यायचे असतात. सगळ्यांनी संकल्प करा आजपासून की निगेटिव्ह विचार हे बोलायचे नाहीत आणि मनाने चिंतायचे देखील नाहीत. एकदा जरी निगेटिव्ह विचार मनात आला तरी त्याच्या जास्त वेळा पॉझिटिव्ह विचार हा म्हणून मनाला समजवायचा असतो, जेणेकरून आपण पॉझिटिव्ह विचाराने आपलं सगळं पॉझिटिव्ह होत जाईल. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. तुम्हाला उपयोगी माहिती चॅनलचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून नक्की कळवावं. आणखीन तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजेत ते देखील कमेंट करून नक्की कळवावं, जेणेकरून तुम्हाला पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती ही फुकट मिळण्यासाठी सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ठेवून ऑलवर नक्की क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती ही तुम्हाला लगेचच मिळेल. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव, धन्यवाद. आणि नेहमी आपले जे काही निगेटिव्ह विचार किंवा असतील ते देवाशी डिस्कस करा आणि त्याच्यावर पॉझिटिव्ह करण्याचं बळ माझ्यामध्ये दे असं देवाशी नेहमी बोलत जावं, जेणेकरून तो एक आपले आईवडील आहेत अशा पद्धतीने त्यांच्याशी देवाशी चर्चा करत जावं, जेणेकरून तो आपले सगळे प्रश्न सोडवील आणि आपल्याला त्यामधून योग्य ते मार्गदर्शन आपल्या मनाला करेल.
त्यामुळं आपण नेहमी आपले विचार हे देवाशी चर्चा केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला पॉझिटिव्ह थॉट हे येत राहतील. तुम्हाला चॅनलवरचे व्हिडिओ कसे वाटत आहेत ते कमेंट करून नक्की कळवावे आणि आवडत असतील तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करावं, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहितीही तुम्हाला लगेचच मिळेल. व्हिडिओ संपूर्ण पाहत जा, जेणेकरून तुमचा महत्त्वाचा एखादा विषय त्याच्यामध्ये स्किप्ट होणार नाही आणि तुम्हाला संपूर्ण ज्ञान हे उपयोगी माहिती चॅनलच्या व्हिडिओवरून मिळेल. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून देखील कळवत जा, जेणेकरून व्हिडिओ बनवताना जे मोटिवेशन मला मिळेल त्याचं तरी आजचे विचार तुम्हाला कसे वाटले ते आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहत आहात ते कमेंट करून नक्की कळवावं. धन्यवाद.